<laughs> लाईव्ह का आलं माहिती आहे का? आता आम्ही देसाई वाड्यात एंट्री करतोय. <laughs> देसाई वाडा हे बघा, हे बघा, हे बघा, हे आमचा वाडा आणि हे सेम टू सेम, काहीच बदललेलं नाही वाडा. असंच आम्ही तिथं पाणी असायचं. <laughs> हां, आणि हाच रस्ता, काहीच बदललेला नाही. आणि आम्ही आमच्या आमच्या घरात, म्हणजे आमच्या हक्काचं घर, कोणाची हिंमत नाही बदलायची. आणि ही आमची वावरं वगैरे आली ते. आणि हे बघा, ह्यो गणपती त्याचा आंबा, गणपती त्याचा आंबा. हे आमची गँग, हे आपलं वावर, हे निल्याचं वावर, श्यामचं वावर आहे हे. निल्याचं श्यामचं लका सगळं भरलंय. आणि हे आमचं उंबर, आम्ही ह्या उंबराचे लय उंबरं खाली त्या. खरंच क्रिकेट खेळायला आमची ती पट्टी. निल्या सिक्स किती जवळ आहे. खरंच खरंच लय आनंद झाला. म्हणजे आम्ही इथं कमीत कमी आयुष्यातली ना अर्धी वर्ष काढले ते तिथं. खरं खरं एक नंबर. म्हणजे हाय तसं आहे, काही चेंज नाही अजून, काही चेंज नाही, सगळं आहे तसं आहे. पण लय डोळ्याचं पाणी येते, पण हे सोडून जाणं म्हणजे ना स्वर्ग आहे. इथं कोणाचं काय, कोणाची काय देणं घेणं नाही कोणाच्या. आणि ही आता आमची पट्टीत आम्ही एंट्री करतोय, आमची पट्टी स्वतःची. ही बघा, ही आमची पट्टी, ही आमची पट्टी स्वतःची. ही बघा, ही इथनं पुढं गणपती द्या आणि इथनं पुढं आमची. ही बघा, ही आमची स्वतःची पट्टी आणि ह्याच्यावरती चेतन भाऊजी आणि दगड हो. आणि ही चेतन भाऊजी, ही चेतन भाऊजीची पट्टी. आणि आमचं ग्राउंड, हे आमचं ग्राउंड, तिथं विरो आम्ही इथं क्रिकेट खेळायचो समोर. आणि ही पट्टी चेतन भाऊजी आणि लक्ष्मीदादा. आणि हे आमचं घर, हो, ही आमची घर बघा. बघा, हे हे वरलं घर, हे खायलं घर आणि हे श्यामचं, हे श्यामचं घर, हे आमचं फणास. हे बघा, हे आपलं हक्काचं होतं, कोणाची हिंमत होती आपल्या इथून काढायची. बाप बाप बाप. हे बघा, हे सगळं आम्ही आमची गँग सगळी. पण हे सोडणं म्हणजे लय बेकार, लय बेकार. म्हणजे मनावर सांगतोय, म्हणजे खरं सांगतोय की हे क्वालिटी आहे. आणि ही आमची, हे आमचं घर आणि ही आमची हक्काची पट्टी. हे आमचं, हे आमची फक्त 5 घरं, एवढीच जागा आमच्या घराची. आणि हे आमचं घराच्या बाजूला अरे वानखेडे. म्हणजे काय माहितीये का, हे कसं, हे म्हणजे चहा, कोण चहाला बसलंय, कोण जेवायला बसलंय, खालनं आवाज येणार, अरे हे खेळायला लगेच घरातनं बाहेर. हे असा ग्राउंड होता आमचं. आणि म्हणजे कोणाची नेटवर्क नाही, काय नाही, काय नाही, कोणाची हिंमत नाही फोन करायची, काय नाही, एकदम म्हणजे क्वालिटी. आणि आमची बोरिंग ती बघा समोर. आणि आमचं घराच्या मागचा फोन होता, आमच्या घराच्या मागचा फोन होता.
एक नंबर. म्हणजे इथं कोणाचा तोड नव्हता. मला का साखरी तोडला. खरंच म्हणजे असं कधी म्हणजे हे भेटणं हे आम्ही अपजावलंय, म्हणजे पुढच्या पिढीला कधी भेटणार नाही. पण खरं सांगतोय, अशक्य गोष्ट आहे. हो. लय भारी खरंच. डोळ्याचं पाणी येते, अश्रू येत आहेत, पण सांगतो मला हे असं भेटणं मुश्किल आहे.